कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास. झाले गेले विसरून रत्नागिरी येथे काँग्रेस पक्ष अधिक बळकट करण्यासाठी पुन्हा एकदा जोमानं कामाला लागा, असं आवाहन महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलं आहे.
मनोगत व्यक्त करणार आहे की छोडो कल की बातें, कल की बात पुरानी. आणि आजच्या या कार्यक्रमापासून नए दौर में निकले हैं, मिलकर बनाएंगे नई कहानी ही साथ त्यांनी या माझ्या भूमिकेला घातल्याबद्दल मी कृतज्ञता आणि धन्यवाद व्यक्त करतो. आणि शिमगा आधीच खेळून झालेला आहे. होळी आपण सगळ्या मतभिन्नतेची, राजी नाराजीची, जर तरची वगैरे वगैरेची, त्यांनी असं केलं म्हणून मी असं केलं, या सगळ्या आपल्या गोष्टींची जी आपण होळी करण्याचा या ठिकाणी जो निर्धार संकल्प नव्हे तर प्रत्यक्ष जी भूमिका स्वीकारली त्याबद्दल प्रांताध्यक्ष जरी असलो तरी मी आपले आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. आणि येणाऱ्या काळात जी पहिली अट होती या जिल्ह्यात काँग्रेस उभी करण्याची ती न सांगता ती पूर्ण झाली. त्यामुळे येणारा काळ हा सुसंवादाचा, लढाईचा आणि आपल्या सगळ्यांना सोबत घेऊन थेट स्वरूपात काम करण्याचा एक जी संधी उपलब्ध करून दिली आपल्या सगळ्यांकरता, याबद्दल आनंद होतो. आणि सुरुवात थेट रामायणापासून करतो. रामायण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कोण कोणाच्या विरोधात लढलं, असं कोणात कोणाला नेलं, जांबवंत कोण होता, हनुमान कोण होता, वानर सेना कशी होती, कुंभकर्णही माहिती.
देशाचे नेते राहुल गांधी यांनी योग्य व्यक्तींच्या हातात महाराष्ट्र काँग्रेसची जबाबदारी दिली असल्याचं मत आमदार भाई जगताप यांनी रत्नागिरी येथील काँग्रेस भवन येथे आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना व्यक्त केलं आहे.
लोकांच्या मनावर आणि चेहऱ्यावर प्रश्न राहतो, ही व्यक्ती कोण? इकडे पत्रकारांच्याही मी बघितलं, अरे ही व्यक्ती कोण? आपल्या सगळ्यांना हे कित्येक वेळेला असं होतं, आपल्या अवतीभोवती बरंच काय असतं पण त्याची आपल्याला जाण नसते, कारण आपण लांब बघत असतो. मला राहुल गांधींचे आभार व्यक्त करावेसे वाटतील. ह्या सगळ्या सगळ्या भाऊगर्दीमध्ये एक खऱ्या अर्थाने आदर्शवादी, गांधीवादी, एक असा तरुण जो स्वतः शेतकरी आहे, शेतकऱ्याच्या व्यथा माहिती आहे, कष्टकरी आहे, कष्टकऱ्याच्या व्यथा माहिती आहे, चळवळीतला हिरा आहे, या चळवळीतलं सगळं माहिती आहे, अशा एका तरुणाच्या हातामध्ये महाराष्ट्राचं नेतृत्व दिलंय. आम्ही राहुल गांधींचं खरोखरच मनापासून आम्ही या ठिकाणी खरगे साहेबांचं सुद्धा मनापासून मी आभार व्यक्त करतो.
या महाराष्ट्राची धुरा बाळगण्यापूर्वी इथे पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना त्यांनी बोलले, सत्तेचं विकेंद्रीकरण म्हणजे लोकशाही. गांधीजींना विचारलं गेलं की स्वातंत्र्य कोणासाठी, ते काय टाटा बिर्लासाठी नव्हतं, समाजाच्या शेवटच्या बाकावर बसलेल्या च्या डोळ्यातले अश्रू पुसण्यासाठी स्वातंत्र्य. आणि मग ते कसं शक्य होईल? हे स्व इंदिरा गांधींना स्वप्न पडलं, त्यांनी बोलून दाखवलं आणि राजीव गांधींनी अस्तित्वात आणलेली राजीव गांधी पंचायत राज्य. आज जे माझ्या या ठिकाणी गावागावामध्ये ज्या ग्रामपंचायती आहेत त्यांना जे अधिकार आहे, त्यांनी घेतलेला ठराव.
आजच्या मेळाव्याला महिलांची उपस्थिती लक्षणीय आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी महिला मोठ्या संख्येने उपस्थित असतात तेथे विजयाची नांदी असते, असे विचार माजी मंत्री हुसेन दलवाई यांनी व्यक्त केले आहे.
दृश्य फार कमी ठिकाणी तुम्हाला दिसेल की पन्नास टक्क्याच्या वर महिला इथे उपस्थित आहेत आणि जिथे महिला असतात तिथे विजय असतो. जरा टाळ्या तरी जोरात वाजवा, तुम्ही नाराज होऊ नका लगेच. परंतु एक लक्षात घ्या की हे दृश्य फार कमी ठिकाणी दिसतं. मी सगळ्या महाराष्ट्रात फिरतो, पण कोकणातल्या स्त्रिया मोठ्या प्रमाणात बाहेर येतात. जात पात धर्म बिर्म सगळं बाजूला ठेवून पक्षासाठी लढायला तयार असतात. रणरागिणी आहेत त्या. आणि जे आवाहन आपल्याला आपले अध्यक्ष करणार आहेत त्याची तंतोतंत आम्ही अंमलबजावणी करू हे आताच मी अगोदरच सांगून ठेवतो, कारण या महिलांना बघून माझ्या लक्षात आलेलं आहे. या कोकणामध्ये मधल्या काळामध्ये बरेच प्रश्न निर्माण झाले, ते खरं आहे. एकेकाळी असं असं होतं की कोकण म्हटलं की सगळं काँग्रेसच असं. मी परत परत आपल्या नेत्यांना सांगत होतो, प्रत्येक जिल्ह्यात किमान एक, सिंधुदुर्गात एक, रत्नागिरीत एक, कुठले मतदारसंघ तेही सांगत होतो, रायगडात दोन, ठाण्यात दोन आणि पालघरमध्ये एक, इतके तरी लढवा. पण आमच्या नेतृत्वाने काय केलं मला माहिती नाही.
फार निराशा केली आणि मग आमचे कार्यकर्ते बिचारे घरात बसले. ते लढायला तयार होते, परंतु त्यांच्यापुढे पर्याय नव्हता. आज मी तुम्हाला एक सांगतो की आजचे आपले अध्यक्ष हे राहुल गांधींच्या संगतीतून आलेले आहेत.
आपापसातील वादविवाद होळीत जाळून टाकूया आणि पुन्हा एकदा काँग्रेस पक्ष सक्षम करूया, असं आवाहन रमेश कीर यांनी केलंय.
त्यांनी सांगितलं मगाशी की जुनं सगळं परवा होळी झाली, त्या होळीत आम्ही जाळून टाकलेलं आहे. तर आपण सगळ्यांनी तसंच म्हणूया की जे काय आपापसातले बारीक सारीक मतभेद ती घरोघरी असतात, तसं काय नाही, पार्टीत आहे त्यात काय विशेष मला वाटत नाही, पण ते सगळं जाळून टाकूया आणि सगळ्यांनी जोमाने पुन्हा एकदा रत्नागिरी जिल्हा काँग्रेस सक्षम करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. या निमित्ताने फक्त फक्त दोन गोष्टी आवर्जून सांगणार आहे की आपण हे आघाडी वगैरे या सगळ्या विषयात आपली खूप पिछाडी झालेली आहे. प्रत्येक ठिकाणी त्याचे वेगवेगळे परिणाम आपल्याला भोगायला लागलेले आहेत. ते जर भोगायचे नसतील तर आपल्याला आपली ताकद आपल्या गावात, आपल्या ग्रामपंचायतीत, आपल्या पंचायत समितीत आपल्याला दाखवणं गरजेचं आहे. जे काम आपलं आहे ते यांचं ते काम नाही आहे. माझ्या गावात माझी ताकद दाखवायची असेल तर मला प्रयत्न केला पाहिजे. यांनी आपल्याला फक्त पाठिंबा द्यायचा आहे, ते काम करायला ते तयार आहेत, ते करतायत. तेव्हा आपण सगळ्यांनी एक दिलाने याच्यापुढे काँग्रेस पक्षासाठी म्हणून काम करूया आणि आपला पक्ष चांगल्या पद्धतीने उभा करूया अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आपणा सर्वांकडून आणि थांबतो.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.